नमस्कार, मी सीमा विश्वास माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज बऱ्याच दिवसांनी पुन्हा आपल्यासाठी घेऊन आले आहे माझी एक नवीन कविता. आजची माझी कविता ही संत मुक्ताबाईंची कविता. संत मुक्ताबाई ह्या महाराष्ट्रातील संत परंपरेतील सर्वात पहिल्या स्त्री संत आणि कवयित्री होत्या. मुक्ताबाई ही संत ज्ञानेश्वरांची बहीण एवढीच तिची ओळख नव्हती, तर मुक्ताबाई ही एक अत्यंत कमी वयात आश्चर्यचकित करणारे असे सखोल ज्ञान असलेली, परखड व्यक्तिमत्वाची आणि तितकीच निर्भीड अशी स्वतंत्र विचारांची स्त्री होती. त्यांच्यात उपजतच असलेल्या या गुणांमुळे भावंडांमध्ये सर्वात लहान असूनही मुक्ताबाईंना आपोआपच श्रेष्ठत्व प्राप्त झाले होते. अगदी थोडा थोडका नव्हे तर तब्बल 700 वर्षांपूर्वीचा काळ आणि त्या काळामध्ये आपल्या भावंडांच्या खांद्याला खांदा लावून मुक्ताबाई प्रत्येक कार्यामध्ये पुढाकार घेऊन संघर्ष केलेला दिसतो. त्यांच्या कार्यातून त्यांनी जातीभेद, लिंगभेद यावर बोट ठेवले आहे. त्यांनी अंधश्रद्धा, कर्मकांड यांना विरोध करून भक्तीचा सोपा मार्ग दाखवला. इतकंच नाही तर त्यांनी विद्वान महंत यांना प्रश्न विचारलेले आहेत. त्यांनी विचारलेल्या प्रश्नांचीही तितक्याच निर्भीडपणे उत्तरे दिलेली आहेत. मुक्ताबाईंनी जर ताटीचे अभंग रचले नसते तर ज्ञानेश्वरांनी समाजाला त्यांच्या लेखणीतून जो ज्ञानमार्ग दाखवला, समाजाचा जो उद्धार केला तो कदाचित तसा झाला नसता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ही चारही भावंडे जन्मताच काहीतरी अद्वैत घेऊन जन्माला आली होती. पण मुक्ताबाईंच्या बाबतीत सांगायचं तर ज्ञानेश्वरांना केलेला उपदेश असो, नामदेवांना दाखवलेला भक्तीचा मार्ग असो वा योगी चांगदेव यांना दिलेला गुरुमंत्र असो, या सर्व गोष्टी लक्षात घेता मुक्ताबाई या सामान्य नसून आदिशक्ती आदिमाया होत्या याची खात्री पटते. अशा या मुक्ताबाईंबद्दल वाचताना किंवा त्यांच्या चरित्राचा आढावा घेताना मला जी मुक्ताबाई कळली किंवा भावली ती मी माझ्या या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचं शीर्षक आहे अशी मुक्ताई मुक्ताई. मी जेव्हा जेव्हा तुला वाचते मुक्ताई, मला पुन्हा पुन्हा नव्याने कळते मुक्ताई. मी जेव्हा जेव्हा तुला वाचते मुक्ताई, मला पुन्हा पुन्हा नव्याने कळते मुक्ताई. नवे ज्ञानोबांची नुसती बहीण मुक्ताई, आदिशक्ती आदिमाया होती ती मुक्ताई. 10 वर्षांची कोवळी निरागस पोर, तिच्या आत वसे ज्ञान अलौकिक थोर. चिमुकली मुक्ताई देई घराला आधार, माय होऊन घालते मायेची पाखर.
कोपलेल्या ज्ञानदादाला करी उपदेश मुक्ताई. कोपलेल्या ज्ञानदादाला करी उपदेश मुक्ताई, ताटी उघडा ज्ञानेश्वरा विनवते मुक्ताई. यावे बाहेर ज्ञानदादा सोडूनिया अभिमान, क्रोध माया अहंकार नसे संतांचे लक्षण. नको उगा व्यर्थ पीडा नको मनास टोचणे. नको उगा व्यर्थ पीडा नको मनास टोचणे, जग जरी झाले वनी आपण व्हावयाचे पाणी. दारे उघडून मनाची ज्ञानराजा येई बाहेर, मुक्ताईची शिकवण करी जनांचा उद्धार. दर्प विठ्ठल नात्याचा जडे नामदेवाही. दर्प विठ्ठल नात्याचा जडे नामदेवाही, म्हणे कशास लागू मी संतांच्या चरणी. ऐकुनी म्हणाली मुक्ताई नामदेवाला, अखंड जयाला देवाचा शेजार, का रे अहंकार नाही गेला? रात्रंदिवस तू विठ्ठल प्रेमात अडकला, भक्ती तुझी रे अपुरी तू कच्चाच राहिला. नामा म्हणे सन कांडी ही मुक्ताई केली कान उघाडणी. नामा म्हणे सन कांडी ही मुक्ताई केली कान उघाडणी, आले भान नामदेवा कीर्तनातून लाविला ज्ञानदीप जागोजागी. योगी चांगदेव जेव्हा आले वाघावर बसून, किती ताठा अभिमान म्हणाली मुक्ताई हसून. वय 1400 इतुके अहंकार नाही गेला. वय 1400 इतुके अहंकार नाही गेला, तप ज्ञान व्यर्थ गेले तू कोराच राहिला. म्हणे चांगदेव आज नव्याने जन्मलो, गुरु माऊली तू माझी गुरुपुत्र मी जाहलो. अशी मुक्ताई मुक्ताई तिची जाणावी थोरवी. अशी मुक्ताई मुक्ताई तिची जाणावी थोरवी, अद्भुत तिची गाथा काय ती वर्णावी. सात शतका माझी केला संघर्ष अन्यायाचा. सात शतका माझी केला संघर्ष अन्यायाचा, जागविले आत्मभान उद्धार पिढ्या पिढ्यांचा. संतपरंपरा ही महान ठेविले पाऊल पावलावरी, संत जनाई बहिणाई वेणाई साऱ्या आपुल्याच सांगाती. स्त्री स्वातंत्र्य समतेची बीजे तिथेच रोवलेली, आज उगवली फुफाट्याने मुक्ताईने पेरलेली. एके दिनी म्हणे वादळात वीज कडाडली. एके दिनी म्हणे वादळात वीज कडाडली, तिच्या तेजोमय प्रवाहात मुक्ताई लुप्त झाली. तुला शोधताना मुक्ताई माझी मलाच मी सापडते. तुला शोधताना मुक्ताई माझी मलाच मी सापडते, तुला वाचताना मुक्ताई माझी मलाच मी वाचते. मी जेव्हा जेव्हा तुला वाचते मुक्ताई, मला पुन्हा पुन्हा नव्याने कळते मुक्ताई, मला पुन्हा पुन्हा नव्याने कळते मुक्ताई. धन्यवाद.